सर, थोडासा जुना विषय आहे, 6-7 महिन्यापूर्वीचा, की जेव्हा जेव्हा विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा विषय येतो तर तेव्हा तेव्हा अर्थातच विरोधक घसरतात ते EVM वरती आणि वोटर्सवरती. अगदी मारकडवाडीपासून ते तुमच्या दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघापर्यंत राहुल गांधींनी त्यांचे या सगळ्या बाबतीतले आरोप सुरूच ठेवलेले आहेत. तुम्ही आरोपांना कसं उत्तर देता?
पूर्वी उत्तर द्यायचो, आता द्यायची इच्छा देखील होत नाही. याचं कारण काय आहे की दोन प्रकारचे विद्यार्थी असतात. एका विद्यार्थ्याला तुम्ही जेव्हा समजावून सांगता त्यावेळेस त्याला ते समजतं आणि पुन्हा तो प्रश्न विचारत नाही. आणि एक विद्यार्थी इतका बुद्धू असतो की त्याला रोज समजावून सांगितलं तरी तो तोच तो प्रश्न विचारतो. आता ही कॅटेगरी राहुल गांधींची कुठली मला सांगायची इच्छा नाही, पण ही परिस्थिती आहे. राहुल गांधींनी जे जे आरोप लावले त्या प्रत्येक आरोपावर ते तोंडावर पडले, तोंडावरच पडले. आता काल परवा तर हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय वाचल्यानंतर हायकोर्टाने सांगितलं तुमचा टाइम वेस्ट करताय आणि तुमच्यावर कॉस्ट लावली पाहिजे, असं हायकोर्टाने सांगितलेलं आहे. आता राहुल गांधींचा विश्वास संविधानावरही नाही, राहुल गांधींचा विश्वास कोर्टावरही नाही. त्यामुळे ते रोज त्यांना एकच गोष्ट असं वाटते की रोज खोटं बोललं म्हणजे त्या ठिकाणी ते लोकांना खरं वाटेल. पण मी वारंवार त्यांना सांगतो, ये पब्लिक है, ये सब जानती है.